विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलला मनापासून स्वागत करीत आहेत. आज आपण व्यावसायिक चाचणी म्हणजे काय याबद्दल आपण सविस्तर बोलूयात. व्यावसायिक चाचणी यालाच आपण ऑक्युपेशन टेस्ट असे सुद्धा म्हणतो. व्यावसायिक चाचणी म्हणजे काय? ज्या पदासाठी तुम्हाला चाचणी द्यायची आहे त्या संबंधी तुम्हाला काम दिले जाते आणि त्या कामात जेवढे तुम्ही प्रगत असाल तेवढं तुमच्यासाठी फायद्याचं ठरतं. दिलेले काम तुम्ही जेवढे कुशलतेने कराल तेवढं तुम्हाला मार्क्स दिले जाते. त्यानंतर तुमचं ज्ञान तपासण्यासाठी तुम्हाला त्याबद्दल प्रश्न विचारला जातो. उदाहरणार्थ शिपाई या पदाचा जर विचार जर केला तर तुम्हाला साफसफाई करायला लावतील आणि त्याबद्दल तुम्हाला प्रश्न केले जातील. त्याच्यानंतर आपण शिक्षक पदाचा जर विचार जर केला त्याच्यामध्ये तुम्हाला एखादं लेसन घेण्यासाठी सांगतील आणि तुमचं ज्ञान वगैरे तपासण्यासाठी की तुम्हाला त्या विषयाचं ज्ञान किती खोलपर्यंत आहे हे तपासण्यासाठी तुम्हाला काही प्रश्न केले जातील. तुम्ही दिलेले काम आणि विचारलेले प्रश्न हे किती चांगल्या प्रकारे देता यावर तुमचे मार्क्स वगैरे डिपेंड करतात. आपण काही आपण मागील काही विभागाचा जर विचार जर केला, Indian Navy, Indian Army, Air Force, Forest Department, B S F, M S F यामध्ये विविध पदासाठी व्यावसायिक चाचण्या झाल्या आहेत हे आपल्याला माहीत आहे. प्रामुख्याने जर आपण Indian Navy, Indian Army, Air Force याच्यामध्ये जर विचार जर केला, स्वयंपाकी, ड्रायव्हर, भोजनसेवक, शिपाई अशा पदासाठी व्यावसायिक चाचण्या घेण्यात येतात. त्याच्यानंतर आपण जर कारागृह विभागात जर विचार जर केला, याच्यामध्ये प्रथमतः